चला चला तारी डर मिनट झाली चला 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 तारी डर मिनट झाली काय करू कहा नको वचन आहे भारी काय करू कहा नको <coughs> वचन आहे भारी उशिरापर्यंत अंतरुणात आता लोळत पडेल स्वारी उशिरापर्यंत अंतरुणात आता लोळत पडेल स्वारी बेड तिची ऑर्डर देऊन हात कसे चहा डोस खाली बेड तिची ऑर्डर देऊन हात कसे चहा डोस खाली पेज आणि भाजीचा स्वाद दररोज घे राहील स्वारी पेज आणि भाजीचा स्वाद दररोज घे त राहील स्वारी चला चला चला, चला दा आय आय <ionedál> आता रिका निघ झाली काय करू काय नको मज्जालक भाजी पक्षी प्राण्यांसोबत आता बैठक भरेल भारी पक्षी प्राण्यांसोबत आता बैठक भरेल भारी कुत्रा मांजर पिलांसोबत गट्टीचं तेलने आली कुत्रा मांजर पिल्लांसोबत गट्टी गड्डी जुनील नाही ताज्या ताज्या मिशा ताज्या ताज्या माशांची मेल त्यांना मेजवानी भारी ताज्या ताज्या माशांची मेल त्यांना मेजवानी भारी चला चलत चला आता रेट डर मेटं काय करू काय नको मजा लई भारी दिवस रात्र रिमोट घेऊन बसते आता स्वारी दिवस रात्र रिमोट घेऊन बसे आता सवारी एक ना दो, एक ना धड बदलत बसेल टीव्ही ची चॅनल सारी एक ना धड बदलत बसेल टीव्ही सारी काय पाहू काय नको काय पाहू काय नको मना ये उधान भारी हो, चला चल चला रिटायरमेंट झाली काय करू काय नको मज्जा लेट झाली बांगडा संदा पाहले काल व बोंबील बांधा सरगा आपले आलव कोंबिल मोरी चिकन मटन कोंबिलची येईल लज्जत भारी चिकन मटन कोंबिलची येईल लज्जत भारी हे खाऊ की ते खाऊ हे खाऊ की ते खाऊ गोंधळ जाईल स्वारी चला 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 आतारी डा मे बजलू मी आय करू आय नको मजा ले भारी चपाती भाजीच्या थंड डब्याला आता निरोग देईल स्वारी सबाध्या भाजीच्या थंड डब्याला आता निरव देईल स्वारी गरम भात आमटी खाऊन दुपारी ताणून देईल स्वारी गरम भात आमटी खाऊन दुपारी ताणून देईल स्वारी मनस शांतीसाठी करेल एखाद्या देवाची वारी मनस शांतीसाठी करेल एखाद्या देवाची वारी चल चल चला, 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 चला तारी भर मिनट झाली काय करू काय नको मजा ले भारी काय करू काय नको Tell